जिजामाता विद्यालयात NDRF तर्फे आपत्ती व्यवस्थापन जनजागृती कार्यक्रम संपन्न. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तीच्या काळात स्वतःचा बचाव कसा करावा आणि प्रशासनाला कशा प्रकारे सहकार्य करावे याचे धडे जिंतूर येथील विद्यार्थ्यांना मिळाले. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या NDRF संस्थेच्या वतीने दि. 29 रोजी जिजामाता विद्यालय आणि डॉक्टर सुभाषचंद्र राठी बालक विद्या मंदिर येथे आपत्ती व्यवस्थापन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख उपस्थिती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक मनोहर कदम होते. प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार राजाभाऊ नगरकर, NDRF चे जवान RG Yadav आणि सहाय्यक उपनिरीक्षक विजय मस्के यांची उपस्थिती होती. महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिके. NDRF च्या जवानांनी विद्यार्थ्यांना विविध आपत्कालीन प्रसंगांतील उपाययोजनांचे सविस्तर मार्गदर्शन केले. यामध्ये प्रामुख्याने खालील बाबींचा समावेश होता. नैसर्गिक आपत्ती, भूकंप, महापूर आणि वीज पडत असताना घ्यावयाची खबरदारी. अपघात व आग, घरात सिलेंडरचा भडका उडाल्यास आग विझवण्याच्या पद्धती. आरोग्य सुरक्षा, हृदयविकाराचा झटका, हार्ट अटॅक आल्यास करायचे प्रथमोपचार आणि जखमी रुग्णांना सुरक्षितरित्या दवाखान्यात पोहोचवणे. प्रशासकीय भूमिका, पोलीस प्रशासन, अग्निशमन दल आणि आरोग्य विभागाच्या कार्याची माहिती. आपत्कालीन परिस्थितीत घाबरून न जाता शांतता राखणे, सुरक्षिततेचे नियम पाळणे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. या कार्यक्रमासाठी संचारेश्वर प्राथमिक विद्यालय, जय दुर्गा आदिवासी आश्रमशाळा आणि डॉक्टर सुभाषचंद्र राठी बालक विद्या मंदिर या शाळांमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवानांनी सादर केलेल्या जिवंत प्रात्यक्षिकांनी विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकटेश राखे यांनी केले, तर विजय गीते यांनी आभार मानले.